डॉक्टर हा शब्द म्हणजे केवळ एक व्यावसायिक ओळख नाही, तर तो एक जबाबदारी, निस्वार्थी सेवा आणि जीवनदानाचा संकल्प असतो. आज डॉक्टर्स डेच्या निमित्ताने मिरजेतील सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या गेल्या 8 वर्षातील नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या सर्व समर्पित डॉक्टरांना सलाम, ज्यांनी मागील 8 वर्षापासून लाखो रुग्णांच्या जीवनदान तसेच जीवनात आरोग्य आणि आशेचा नवा प्रकाश दिला. वैद्यकीय पंढरी अशी ओळख असलेल्या मिरज शहरात सन 2017 साली केवळ 100 बेडसह सुरू झालेलं सेवासदन हॉस्पिटल आज संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील एक विश्वासार्ह नाव बनले आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले हे हॉस्पिटल आज 350 बेड्सच्या क्षमतेसह 20पेक्षा अधिक विशेषज्ञ विभाग आणि सुपर स्पेशालिटी सेवा पुरवते. मिरजेबरोबरच सेवासदन हॉस्पिटलची आरोग्यसेवा इचलकरंजी, बेळगाव, चिक्कोडी आणि दुबई येथील उपकेंद्रात उत्कृष्ट दर्जाची सुरू आहे. सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे या परिसरातील पहिल्या मोठ्या स्वरूपातील कॉर्पोरेट हॉस्पिटल असून सर्व शासकीय योजना आणि कॅशलेस उपचारांची सुविधा येथे उपलब्ध आहे. या हॉस्पिटलला NABHचे पाचवे मानांकन मान्यता प्राप्त असून या हॉस्पिटलला सर्वोत्तम स्वच्छ हॉस्पिटलचा सन्मान देखील मिळाला आहे. सेवासदन हॉस्पिटलने केवळ रुग्णांची संख्यात्मक वाढ केली नाही, तर रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवेच्या दर्जांमध्येही सातत्याने प्रगती केली आहे. कार्डिओलॉजी, न्यूरोसर्जरी, किडनी आणि यकृतविकार तज्ज्ञ, oncology, orthopaedics, gastroenterology, ENT, paediatric surgery, critical care units, transplant centre, IVF unit यासारख्या विभागांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानासह उपचार देण्यात येतात. सेवा सदनचे उद्दिष्ट केवळ उपचार देणे नसून प्रत्येक रुग्णाला सन्मान, सहानुभूती आणि विश्वास मिळवून देणे हे आहे. रुग्णसेवेसोबतच सेवासदन फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत राबवले जाणारे हेल्थ कॅम्प, ग्रामीण भागातील पोहोचलेली आरोग्यसेवा, विशेष सवलती आणि 24/7 आपत्कालीन सेवा, गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, ज्येष्ठ नागरिकांसाठी उभारण्यात आलेले सेवासदन उद्यान हे या रुग्णालयाच्या व्यवस्थापनाचे वैशिष्ट्य आहे. लवकरच सुरू होणारे सेवासदन हेल्थकेअर ग्रुप अंतर्गत 350 बेडच्या विस्तारित सुविधा, सुपर स्पेशालिटी युनिट्स, बालरोग अतिदक्षता विभाग, उच्च जोखमीची प्रसूती सेवा, अवयव प्रत्यारोपण विभाग, प्रीमियम दर्जाची आरोग्य सुविधा आणि स्वतंत्र कॅन्सर आणि केमोथेरपी युनिटसह एक नव्या पर्वाची सुरुवात होत आहे. या 8 वर्षाच्या प्रवासात हॉस्पिटलच्या यशामध्ये सर्वात मोठा वाटा जर कुणाचा असेल तर तो म्हणजे इथल्या डॉक्टरांचा. दिवसरात्र रुग्णांची सेवा, नवनवीन उपचार पद्धतींचा अवलंब आणि आपली पूर्ण कार्यशक्ती वापरून सेवाभावाने केलेली रुग्णांची सेवा, यामुळेच सेवासदन आज आपल्या ब्रीदवाक्याप्रमाणेच आरोग्य सेवेचा विश्वासार्ह ब्रँड, हॉनेस्ट हेल्थकेअर बनला आहे. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने सर्वच डॉक्टरांना सेवासदन हॉस्पिटलच्या मानाचा मुजरा. आपल्या कार्यातून समाजाला निरोगी आणि सक्षम बनवण्याचे कार्य यापुढे असेच करत राहा, कारण तुम्हीच आहात आयुष्याचे खरे हिरो. खरे.